इंग्लंड विरुद्धच्या मालिकेत भारतीय संघाने शानदार कामगिरी करत चार एक असा दणदणीत विजय मिळवला. या विजयामुळे भारतीय संघाला अनेक महत्त्वाचे फायदे मिळाले असून आगामी स्पर्धांसाठी संघ अधिक बळकट झाला. या मालिकेत सलामीवीर म्हणून अभिषेक शर्मा चमकला. त्याने संधीचं सोनं करत दोनशे एकोणऐंशी धावा केल्या, ज्यात एक शतक आणि एक अर्धशतक समाविष्ट होतं. सातत्यपूर्ण कामगिरी करत त्याने संघ व्यवस्थापनाचा विश्वास संपादन केला आणि भविष्यात तो भारतासाठी विश्वासार्ह सलामीवीर ठरू शकतो हे सिद्ध केलं. गोलंदाजीत वरुण चक्रवर्तीने इंग्लंडच्या फलंदाजांना त्रासदायक ठरलेली फिरकी टाकली. त्याने या मालिकेत चौदा विकेट्स घेत शानदार प्रदर्शन केलं. याआधी दक्षिण आफ्रिकेविरुद्धही त्याने बारा विकेट्स घेतल्या होत्या. त्याच्या सातत्यपूर्ण यशामुळे तो आता भारतीय संघाचा प्रमुख फिरकीपटू ठरत आहे. या मालिकेतील आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे मोहम्मद शमीचे पुनरागमन. सुरुवातीला फारसा प्रभाव टाकता आला नसला तरी शेवटच्या सामन्यात त्याने शानदार गोलंदाजी करत तीन विकेट्स घेतल्या. अनुभवी गोलंदाज संघात परतल्याने संपूर्ण संघाचं मनोबल वाढलं आहे. फलंदाजीच्या तिसऱ्या क्रमांकावर टिळक वर्माने भक्कम कामगिरी केली. त्याने आतापर्यंत तेरा डावांमध्ये पंचावन्न पूर्णांक अडतीसच्या सरासरीने चारशे त्रेचाळीस धावा केल्यात. या आकड्यांवरून स्पष्ट होतं की तो भारतीय संघासाठी महत्त्वाचा मधल्या फळीतील फलंदाज बनू शकतो. याशिवाय वेगवान गोलंदाजीसह फलंदाजी करण्यात सक्षम असलेला खेळाडू भारतासाठी फायदेशीर ठरत आहे. शिवम दुबेने फलंदाजीत आणि गोलंदाजीत प्रभावी कामगिरी करत अष्टपैलू खेळाडू म्हणून स्वतःला सिद्ध केले. तसेच हार्दिक पांड्याचाही फॉर्म उत्कृष्ट आहे, ज्यामुळे संघाला अधिक संतुलन मिळालं आहे. या मालिकेतील विजयामुळे भारतीय संघाला आगामी स्पर्धांसाठी नव्या खेळाडूंचा ठोस आधार मिळालाय. युवा खेळाडूंनी जबाबदारी स्वीकारली असून अनुभवी खेळाडूंच्या पुनरागमनाने संघ अधिक बळकट झालाय. आता भारतीय संघ टी ट्वेंटी विश्वचषकाच्या तयारीसाठी अधिक आत्मविश्वासाने पुढे जातोय.